60 रुपये गेले असते ना भाई. आता बरं झाला परत गेलोय, नाही तर
कमवता काय असा नाही की पण आता आम्ही दुसऱ्यांना पप्पांकडनं पैसे घेऊन आलो.
भाई पुढे समुद्र. आता आपण अर्नाईला आलो आहोत भाई, अर्नाईला आलो, अर्नाईला. अरे ए गण्या उठ, अरे गण्या उठत नाही दादा, किती वेळ झोपणार आहेस? उठ पहिला. जायला गण्या उठत नाही.
आघाडी कायची पकाडी दररोज वाटतं ना.
हा असे. नमस्कार फॅमिली, तर मी साहिल विजय शिगवण म्हणजेच Banjo Premi Sahil. तर तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर कसे आहात सर्व? तर आज संडे आहे आणि आज संडेची फुल मजा करायची. आज जरा शाळेतले मित्र भेटणार आहेत, दोघं जण आहेत. बघूया आज कशी व्हिडिओ बनते. आणि आजचा ब्लॉग म्हणजे हा आपला बँजो म्हणजे बँजोवर नसेल पण एन्जॉयमेंट. बघूया आता जात आहोत आम्ही Kelva beach ला. बघूया कसं काय जमतंय. अजून काय नक्की फिक्स नाही झालंय. आता मी जस्ट निघालो पंपमधून आणि आता आपल्या दादर स्टेशनला जातो. चला आपण डायरेक्ट दादर स्टेशनला जाऊन भेटू. चला, काही संडे आहे तरी पण आपल्या ट्रेनला गर्दी असेलच. आणि आज व्हिडिओ बनवायची म्हणजे कारण म्हणजे आज जरा फोटोशूट वगैरे करायचं आहे. बघूया तिकडे लोकेशन चांगलं आहे असं बोलतोय. तर चला आता डिरेक्ट आपण स्टेशनला जाऊन भेटू. आणि एक मित्र आपला विलेपार्लेला राहतो, तो आता डायरेक्ट विरारला भेटेल आपल्याला. आणि एक मित्र विरारलाच असतो. चला डिरेक्ट आपण विरारला जाऊन भेटू, म्हणजे थोडा मध्ये मध्ये भेटत राहू. तर चला स्टेशनला जाऊन भेटू. भाई अचानक लॉक करायला घेतलाय, म्हणजे मित्राचा मेसेज आला की आज जरा फ्री आहे, म्हणजे संडे वगैरे आहे, त्यामुळे जरा जाऊया कुठेतरी फिरायला. तर मी Kelva beach ला जातोय, जरा तिकडे फोटोशूट वगैरे करूया. आणि आजचा ब्लॉग हा असाच असेल, Banjo vlog नसेल, पण याच्या पुढचा ब्लॉग नक्की बँजोचा असेल. तर आपण ब्लॉग एन्जॉय करा. हे सकाळ सकाळ निघालोय, 10 वाजले सकाळचे. चला आपण डायरेक्ट आता स्टेशनला जाऊन भेटू. भाई स्टेशनला आलोय, आता तिकीट काढतो आणि तुम्हाला भेटतो. चला भाई, तिकीट पण काढलेला आहे. आपल्याला 3 नंबरवर जायचं आहे, 3 नंबरवरनं फास्ट पकडूया. चला डायरेक्ट आता मध्ये मध्ये घेतो शूट विरारचे. चला डायरेक्ट आपण आता विरारला जाऊन भेटू. भाई खूप गर्दी आहे आणि आपण डायरेक्ट आता विरारला जाऊन भेटू.
धन्यवाद.
भाई फायनली उतरलो विरारला. आपले मित्र पण आले असतील आता, बघूया कुठे आहेत, त्यांना शोधूया. आधी तिकीट काढत होते, बघूया त्यांना कॉल करतो आणि तुम्हाला भेटतो नंतर. चला आपले सोडके आलेले आहेत शाळेतले मित्र. भाई फायनली विरारला पोहोचलो. जाम गर्दी होती त्यामुळे शूट नाही घेता आला. हे बघा भाई, फोटोशूटला म्हणून बघ इन वगैरे करून आलाय पद्धतशीर. हे बघा, हा सागर आहे, हा सागर आहे आणि अलंकार आहे.
चला पुढच्या घरात.
हा आपला शाळेतला मित्र आहे, एकदम म्हणजे जुना, म्हणजे एकदम पहिल्यापासून सोबत होतो आम्ही. आणि हा आपला सागर भावच आहे चुलत. ए आता काय कसं काय आपला शेड्यूल काय असेल?
ट्रेन बघूया.
ट्रेन बघूया
बाजूची ट्रेन आहे
भाई. चला आता जरा ट्रेन वगैरे बघूया. तिकीट वगैरे काढून झालंय आपलं. आता इथून आपल्याला केळवा बीचला जायचं आहे.
ते 4 वरनं आम्ही 4 नंबरवरनं आता ट्रेन पकडणार डहाणू.
भाई ब्लॉगर आहे दुसरा. डहाणू ट्रेन पडल, त्यानंतरला मग डायरेक्ट एक केळवा.
हा केळवा रोडला उतरणार आम्ही. तिथून मग पुढे
हा अरे भाई फोटो शूट लावून बघ कसले आलंय. मी नाही, मी साधा आलोय बाबा.
मी पण साधं झालं.
हा आपला बाबा अलंकार इन वगैरे करून आलाय.
हे बघ
4 नंबरलाच भेटेल ना
यार, तिथून ट्रेन पकडणार आम्ही.
विरार डायरेक्ट डहाणू, त्यानंतरला केळवा रोडला उतरणार. तर बघूया आता कसे काय एन्जॉयमेंट होते आज. आज संडे आहे जरा भाई, अचानक ठरलाय अचानक. तर भाई ट्रेन आल्यावर नंतरला भेटू. चला
बारा डहाणू.
भाई ट्रेन तर लागले. हा ओके, फर्स्ट टाइम जातोय हा. म्हणजे विरारच्या पुढे तर फर्स्ट टाइम जातोय हा. तू
मी पण फर्स्ट टाइमच जातो.
चला डिरेक्ट आता केळवा रोडला.
काय शिकूया.
बेल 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 बेल.
काय पाहिजे तुला?
नवीन मोबाईल घेतला मधलाच आहे ना, मग आता आयफोनची काय गरज, आयफोनची काय गरज नाही.
पार्ट्या पार्ट्या किती करायच्या?
हा नवीन मोबाईल आहे सागरचा.
33,000च आहे, भिंतीवर घेतलाय.
सागर बेल घेतोस काय?
काय रे
आई चला आता डायरेक्ट केळवा रोड.
का होईल?
आई फायनली केळवे रोड,
हॅलो,
केळवे रोडला आलेलो आहोत. आता ईस्टला का वेस्टला काय?
अरे इकडे कुठे जातोय पुढे?
पण ईस्टला जायचं का वेस्टला? त्या ब्रिजवरनं चल. आई चला आता डायरेक्ट आता निघताना भेटूया तिकडे. पण कुठे जायचंय आपल्याला काय माहिती नाही पण. चलो
Kelva beach, Kelva beach, Kelva beach.
त्या बाजूला सगळे डोंगर दिसत आहेत, <laughs> बीच नाही दिसत आहे कुठे.
अरे पहिले ईस्ट का वेस्ट हो, इथनं डायरेक्ट जाऊ डमडम कुठे तिकडं.
मग इकडे इकडच्या बाजूला असेल डमडम कुठे भेटतील आपल्याला?
चल चल, येतो येते.
आई इथून आपल्याला बहुतेक तरी डमडम पकडायचे. बघा इकडे डमडम आहेत उभे. या आधी विचार आहे.
जागा तरी जागा मस्त.
भाई फर्स्ट टाइम येते, फर्स्ट टाइम आल्यामुळे आम्हाला काही माहिती नाही यातला.
केळवा बाजार.
चला डमडम मध्ये इथं बसलोय.
दोन आहेत, एक मागे पुढे बसा मग.
तिकडे जाऊन डायरेक्ट भेटू आपण.
हे बसले पुढे.
भाई फायनली पोचलोय बघा. हे बघ किती होत आहेत,
काय झालं?
किती आहे, किती आलं रे. फायनली पोचलोय. आता बघूया आता काय काय फिरायला इथे. इकडं <coughs> मंदिर पण आहे. तर मित्रांनो आधी मंदिरात जातोय आम्ही. कुठलं आहे? शीतला देवी, श्री शीतला देवी मंदिर केळवे.
पुढे
बघा मंदिर पण आहे शीतला देवी. काय माहिती मोबाईल यूज आहे, यूज करून देतील काय माहिती नाही. हे व्हिडिओ करून देतील काय? शूज वगैरे काढतो जरा.
फोटो काढशील ना?
इथे इकडे मंदिर आहे शीतला देवी. ए अरे भिजलो मी. <laughs> अरे पाणी होता, सॉक्स पुरे भिजले. जबरदस्त आहे हा. तळा बिळा आहे, सही वाटतं एकदम. चला दर्शन घेऊया आधी.
भाई फोटोशूटला चालू, <laughs> इथनंच चालू फोटोशूटला.
ब्लॉक करतो.
हा काय रे, बसायचं आहे तेव्हा.
नाही ढोल वाजवायचा.
<laughs> फोटोग्राफर अलंकार शिगवण.
हे काय, मी पण एक सेल्फी काढूया.
<laughs> आता आमचा पण घे असाच फोटो जरा कडक मध्ये. <laughs> हा
ब्लॉक करतो.
भाई चला जरा फोटो वगैरे काढूया, नंतरला बीचला जायचंय आपल्याला. आधी आपल्याला काय इकडे काय माहिती नाही, पण बघूया पिक्चर पिक्चर जायचं. चले आपला काढूया जरा. शूट चालू आहे, फोटोशूट. हा बघा भाई, 33,000चा मोबाईल आहे.
बीचला मग काढायचं आपल्याला.
मग इथं स्टार्ट केलं काढायला, इथं मेमरी कार्ड फुल होईल.
256 GB storage आहे.
मग काय नाही, मग टेन्शन नाही.
माझे केस. अरे हा सावला ह्याची केस वेस.
फायनली भाई मुरुड बीचला आलेलो आहोत, म्हणजे आता जातोय.
हे मुरुड नाही केलवा.
<laughs>
काय पण बोलवलं होतं.
घे मंचुरियन मंचुरियन. रांगेत दुकान आहे का? 5 रुपये फी. हा प्रत्येक व्यक्ती 5 रुपये बीचला जाण्यासाठी. इकडं लहान पोरांसाठी खेळणे आहेत हा सागर.
हा हा.
<laughs> जर तुम्हाला पाहिजे असेल तर घेऊन जावा आपापल्या मुलांसाठी.
चायनीजचं दुकान आहे काय?
<laughs> भाई जाम भूक लागली आहे. चायनीजचं दुकान बघतोय, जाऊया.
चल, भूक लागली.
चला भाई आता जरा पेट पूजा करतोय. आल्याला चायनीजचं दुकान भेटलं अलंकारला. भाई आता काय जाणार बसणार आहे का रे?
कोणी पण नाही तुमच्या पुढे पण आहे.
भाई चला जरा खाऊया, नंतरला बीचला जायचं आहे आपल्याला. खालती बस.
बसतात.
लय महाग आहे रे इथे.
100.
नाही नको तुला.
नको आता, राहू दे, नंतर खायचं माझ्या.
<laughs> हाफ चिल्ली, 3 हाफ चिल्ली घेतले. नंतरला परत खायचं आहे. <laughs> इथंच येऊया, नाही दुसरीकडे ट्राय करूया. तर चला चला खातो आणि नंतरला चिली आलेले आहे.
फोटो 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 फोटो
चिली बघा, चिकन चिली. भाई चला टेस्ट बघतोय.
सांगितलं सायन्सच ओपन झाला.
हा
अरे थांब, मी फोटो नाही काढला.
फोटो काढतोय असं कधी बोलतो,
हे याला बाजूला चल, बाजूला हो.
काढ लगेच. बघा टेस्ट बघतोय, चांगला आहे ना? टेस्ट चांगली आहे पण मस्त आहे भाई. चिकन चिली संपली. आता बघा लॉलीपॉप. एवढ्याच्याने काय पोट भरतंय आमचं.
सर्विस आहे इथे.
अरे लपून लपून काय करतोय ते?
फोटो केळवा बीचला, Kelva beach.
लाडघरला आलोय असं वाटतं. भाई पोट काय भरलाय रे अलंकारचं. परत परत खायचं आहे.
ची
गंडवला
बरोबर घेतला. 80-80 रुपये चिली.
मग 120 लॉलीपॉप
किती झाले? 100 रुपये.
100 रुपये.
नाही बिसलरी हे बघ 360 होतात.
मग चल विचारूया परत.
80-80. जा पटकन चल चल.
आम्हाला गंडवलं नाही, 100 रुपयाचा धोका आहे आमच्याकडे.
बरोबर आहे.
परत मागायला चाललोय आता 100 रुपये.
जा पटकन जा. 20 रुपये दिलं मी तुला. हा 20 रुपये दिले, 500 रुपये दिले मी त्याला.
किती रुपये म्हणजे 20, हा मग 460 रुपये घेतलं ना आपलं. 360 रुपये होत आहेत आपलं आणि आपल्यावरनं 460 रुपये घेतला आहे. 100 रुपयाचा फायदा फायदा केला नाही. परत मागतोय आता. असं नाही भाई, गंडवायचं नाही.
100-100 वाले दिला चिली.
म्हणजे सगळा सॉल्ट झालाय आपला. 60 रुपये म्हणजे त्यांनीच ठेवलेले.
टोल साला तिथं लिहू का बॅनर लिहू? दुकानात येईल त्यांनी सांगू का? गणित नाही येत त्याला.
हा
दुकानात बँजो असेल तिथं नंबर I love Kelwa beach.
60 रुपये गेले असते नाही भाई. आता बरं झाला परत गेलोय, नाही तर
कमवत आहो का असा नाही की आणि आता आम्ही दुसऱ्यांना पप्पांकडून पैसे घेणार.
खतरनाक.
परत राहूया.
<laughs> असं वाटतं गोव्याला आलोय.
गोव्यावाला. अरे घेऊ काय चालू?
<laughs> अरे भारी आहे रे, छोटी छोटी एक नंबर वाटत.
अरे हरणार ब्रिज आहे हा.
हरणे आता आपण हरणाईला आलो आहोत भाई, हरणाईला आलो, हरणाईला. खतरनाक आहे पण.
फायनली आम्ही आलेलो आहोत बीचला, केळवा बीचला.
हा
हाय,
सागर एकदम मस्तपैकी आनंद लुटताना आहे. हरणाई बीचला आलोय आहोत. आवाज आहे
आमच्या लग्नाला आलाय. एकदम मिनी महाबळेश्वर.
जबरदस्त वाटतंय.
ह्याच्यापेक्षा पण आमचं कोकणच भारी आहे. पण
हा हे सही बात बोला भाई. यापेक्षा आमचा कोकणच भारी, आमचा मुरुडचा समुद्रच भारी.
अरे आमच्या कोकणात या समुद्रातच किल्ले, गड किल्ले आहेत, गड किल्ले.
हा
अरे कसं
ए गण्या उठ. अरे गण्या उठत नाही साला, किती वेळ झोपणार आहेस? हे फोटोशूटला तर कडक आहे एकदम.
कॅमेरा पाहिजे होता रे.
कॅमेरा असताना तर अजून मस्त झाला असता.
500 रुपये पाहिजे, 1000 रुपये.
चला फोटोशूट करूया आता. कुठे करणार रे? इकडे सगळे पब्लिक आहे, तिकडे जाऊया.
अरे
तिकडे जरा
पुढून जरा बघून या काय आहे काय आहे.
पुढं नाही काय.
सगळीकडे पब्लिक आहे बाहेर.
आणि इथं जरा फॅमिली वगैरे सगळे आहेत, फॅमिली
मस्त रे इथं झोपले दिसतात.
बघा कसे आराम करतायत.
गण्या आणि चेतन पाटणा येत आहेत.
हा केतन, केतन कुठं होतास? गण्या तू पण आता आलास? अरे भेटलंच नाही. फोटोशूट वगैरे चालू आहे.
व्हिडिओ वगैरे करायचे काय? माझी करायची आहे.
तुझ्यात बघ, तुझ्या मोबाईलमध्ये बघ कशी होते,
एडिटिंग करायला जमणार नाही तुला.
कशी काय बघ
माझे ते तीन चौकांमध्ये करायचे.
भाई. DSLR असता तर अजून मस्त माझी झाली असती.
ब्लर होतो.
बघा आता फोटो म्हणजे व्हिडिओ शूट बघा आमचे कसे होते. भाई जुना किल्ला आहे की काय माहिती नाही, पण हा बघा
अरे तर हा मस्त येईल बघ.
फोटोशूट वगैरे मस्त चाललाय आमचा. हे बघा काय किल्ला आहे की काय माहिती नाही. हे बघा
तिकडे फोटो काढायला काय खाली बघ, असाच बस.
चला अजून जरा फोटोशूट करूया. चला भाई निघालो, इथनं निघालोय किल्ल्यावरनं.
हलना अशी वर कर.
तो बघा कुठे चाललाय. ए किधर जा रहा है? चला निघालोय इथनं, किल्ल्यावरनं निघालोय. किल्ला एक सर करून निघालोय.
आज याला माझा शर्ट पाहिजे होते, एक नंबर फोटो आला असता हा.
चला भाई डायरेक्ट आता ए गॉगल दे ना.
चला. <laughs> सही सही एकदम भयानक वाटत. एक नंबर व्ह्यू हा भाई. चला आता परतीच्या, आता वाजले आहेत बरोबर 3. परतीच्या प्रवासाला निघायला तयार आहोत. तर भाई आता फायनली निघतोय आम्ही घरी जायला. चल इकडे ये जरा. कुठं गेलं? तर मित्रांनो आता आम्ही निघतोय आणि आमचा असा आजचा दिवस गेला आहे, म्हणजे संडे होता, फुल एन्जॉय केलंय आणि जरा वेगळ्या ठिकाणी आलेलो आपल्या Kelva beach ला. तर मस्त वाटला, चांगला वाटला ना?
चलो बाय.
तर मित्रांनो ही व्हिडिओ अशीच होती, तर इथंच एंड करतो ही व्हिडिओ. मित्रांनो ही व्हिडिओ कशी वाटली हे आवर्जून कळवा. तर बाय. आणि याच्या नंतरचा ब्लॉग हा Banjo vlog असेल, तर नक्की बघायला विसरू नका. तर चला.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.